D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेब सिन्नर यांना शेतकरी बांधवांना शेती औषधे व खते मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्यावे याबद्दल निवेदन देण्यात आले. अति पावसामुळे आधीच मेटाकुटीला आलेला शेतकरी याची खतासाठी होणारी वणवण थांबावी याची तात्काळ दखल शासनाने घ्यावी, अन्यथा अतितीव्र मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल. या प्रसंगी उपजिल्हाध्यक्ष अमोलभाऊ जाधव, शहर अध्यक्ष गणेश मुर्तडक, तालुका अध्यक्ष रामदास खैरनार, शहर उपाध्यक्ष भिवाजी शिंदे, शहर सरचिटणीस लखन खर्डे, भगवान आव्हाड, सागर वाघचौरे, वैभव शिरसाट डावरे, महेश शहाकर आदीसह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोने, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.